मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं की घुंगरू कसे स्वच्छ करून घेतले. जवळजवळ हे घुंगरू दोनशे पन्नास आहेत आणि कसे ओवायचे मी तुम्हाला आता सांगते आहे. तर ही मार्केटमध्ये घुंगरू खास घुंगरू पॅक करण्यासाठी दोरी मिळते, तर ती मी आणली मार्केटमधनं. आणि आता माझी मुलगी ही आता सगळं घुंगरू एका पूर्ण दोरीत ओवून घेतले, कारण ती कट करता येत नाही. एका पायासाठी लागणारे एकशे पंचवीस घुंगरू एका दोरीत पूर्ण दोरीत ओवून घेतले. घुंगरू कसे बांधतात त्याची पद्धत, हे पूर्ण ओवून झाल्यावर स्टार्टला जे दोरी बांधण्यासाठी जागा लागते ती पहिले सोडून दिली आहे. मग नंतर तिथं जेवढा भाग सोडला त्याच्या इथं गाठ मारून घेतली. गाठ मारून झाल्यावर मग नंतर जे ओवलेले घुंगरू असतात त्याच्यातलं एक एक घुंगरू मग पॅक करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे ते एक एक घुंगरू कसा पॅक करत जायचा. अशाच प्रकारे पूर्ण एकशे पंचवीस घुंगरू पॅक करून घेतले. तसेच दुसऱ्या पायाचे पण घुंगरू पॅक करून घेतले.
हा एक एक घुंगरू कसा पॅक करतात ते व्हिडिओद्वारे तुम्हाला दिसतंच आहे. तर ते पॅक करताना खूप ओढावं पण लागतं आणि पूर्ण बांधून झाल्यावर मग लास्टला पण जेवढी आपण स्टार्टला ठेवली होती विधभर दोरी बाजूला, तशीच पॅक करताना पण विधभर दोरी ठेवायची, म्हणजे छान प्रकारे बांधलं जातं. हे पण तुम्हाला लास्टला दाखवते की घुंगरू बांधताना ती दोरी कशी बांधतात. अशा प्रकारे घुंगरू बांधले जातात. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.